नमस्कार भावांनो बहिणींनो, आता रात्रीच्या टायमाला झेडो काढून ठेवायचे, म्हणजे मग सकाळी कामाची घाई राहती, मग त्याच्यामुळं म्हणलं आरामान संध्याकाळच्या टायमाला काढायचा हेडो, म्हणजे एवढं काही टेन्शन राहत नाही. सकाळच्या सातलाच हेडो येतील मग. आता आता भैयाला पाहायची होती टी व्ही, पण भैया पण नाराज झाला, म्हणे मम्मी मला टी व्ही पाहायची तर हेडो काढायली. तर आज बनवणार आहे शेव टमाट्याची भाजी. तर शेव टमाट्याची भाजी बनवायची तर उशिराच स्वयंपाक करणार आहे. सहा वाजले तर आता चहा घेतलाय आणि मग हर्षू भैया काय दुधाची चहा घेत नाही, तर त्याला म्हणलं भैया मला हेडो काढून आता रात्रीच्या टायमाला, म्हणजे सकाळी कसं मग लय घाई राहती लगे कामाची आणि टाईम भेटत नाही, आणि मग ज्या कपड्यावर असलं त्याच कपड्यावर मग आपल्याला हेडो काढावं लागते. त्याच्यामुळं म्हणलं भैया मी आता रात्रीच्या टायमालाच हेडो काढू द्या जाय मला. हे तुमच्या ताईचे रात्रीचे सगळे कामं झालेत. भैयाला म्हणलं पेपर आणायचा आणि चिटकवायचा, ते म्हणे ते माणूस म्हणे इथं भेटत नाही, मग आता दाजीला सांगावं लागेल. दाजी म्हणायला लागलेत निळ्या कलरचा पेपरला असा काऊन झालाय, म्हणलं ते भाजीची वाफ लागली म्हणलं फोडणी देताना तेलाची, तर तसं झालंय म्हणलं. ते म्हणे मग अलीकडे ओढून स्वयंपाक करायचा होता ना असे म्हणू लागले ते. तर आता ते गेले तर कामावर. तर आज सकाळी मग उत्तप्पे बनवले होते, तर मग तेच सगळ्यांनी खाल्ले, तर मग भेंडीची भाजी उरेले. तर म्हणलं आता थोडंसं आपण भैया विचारलं भाजी काय बनव म्हण भैया, तर म्हणे मम्मी शेव टमाट्याचीच भाजी बनव म्हणे. तर टमाट्याचे शिलटे ते असे येतात, लय शिलटे असते, तर आज मग खोबरं खिसणीनं खिसून घेईन आणि तवा मग शेव टमाट्याची भाजी बनवीन, असंच करणार आहे मी आता. मला आई पण लय बोलत होती, म्हणे ताई रात्रीच्या टायमाला हेडो काढा जाय म्हणे, आणि सगळे काहून तरी म्हणते तर हेडो दिसानात काहून दिसाना काय माहिती. मै भाऊजाई पण म्हणत होती म्हणे ताई तुमचे तुम्ही हेडो टाका नका, हेडोच यायना म्हणे तुमचे. सगळे तसेच म्हणायला लागले गावाकडं पण हेडो यायना ताईचे, काय माहिती काहून जायनात कोणाला. लय जण म्हणायला लागलेत मला तुमचे हेडोचे येनात हेडोचे येना, असं काहून व्हायला लागले मलाच माहिती नाही. सगळे म्हणायला लागलेत लगे मै भाऊजाई छकुलं पण विचारत होते ताईचे हेडो काहून यायनात काय माहिती आम्हाला. सगळे वाट पाहतेत हेडोचे, पण काय माहिती काहून दिसानात कोणाला, तर असं व्हायला लागले आता. तर म्हणलं काहून दिसानात तर मला नक्की सांगा कमेंटमध्ये, काहून दिसत नाहीत. लय जण म्हणायला लागलेत मला तुमचे हेडो यायनात हेडो यायनात असं म्हणायला लागले. आता तुमच्या ताईला शेव टमाट्याची भाजी बनवायची, तिला लवकर होती. भात गीत काहीच बनवायचा नाही, भात तर रात्रीच्या टायमाला भात नाही खाऊ वाटत. मग म्हणलं नको रात्रीच्या टायमाला भात नकोच लगे थंडीचा, थंडी गरम थंडी गरम. शकू म्हणे मम्मी तिकडं वातावरण गरमीचं आहे का थंडी, गावाकडलं थंडी आहे लगे, इकडं गरमीचं वातावरण आहे. तर आता दाजी मला म्हणू लागले म्हणे तुला उद्या यायचं ती म्हणे माझ्यासोबत हेडो काढायला, म्हणजे ते तिकडं फेरा मारतेत तर पण सहा वाजता जाते दाजी घरून, तर म्हणे यायचं तर ये म्हणे. पण म्या म्हणलं नाही म्हणलं, सकाळी मला भैयाला तयार करावं लागतंय, सात वाजायच्या आत त्याला जावं लागतंय म्हणलं, तर मी कशी येणार नाही. ते ती मला म्हणू लागले चालना चालना, पण तुला लय आवडन म्हणे, वातावरण लय भारी हिडो बनतीन म्हणलं, मी नक्की आले असते. पण मग गरम पाणी ठेवावं लागते भैयासाठी, जर उतरून घेताना भैया जळायला गिळायला तर मग त्याच्यामुळं म्हणलं नको म्हणलं, भीती वाटते म्हणजे भैयाला काय गरम पाणी उतरून घेता येत नाही. मग त्याच्यामुळं दाजीला म्हणलं नाही मी नाही येणार म्हणलं. नाही ते मला म्हणू लागले तुला लय आवड आहे, तर म्हणे तू बाहेर पण जसं तुझ्यात लय हिंमत आहे म्हणे, तू बाहेर पण वैसू हिडो काढती म्हणे. तर आता काय इकडं कोणी फोन घेईन म्हणे, हिसकून घेत नाही तर रोडावर, तर मग गेली तर काढा जाय म्हणे. तर म्हणलं बरं म्हणे, बाहेर जर गेली तर काढा जाय म्हणे थोडेफार. पण बाहेर हेडो काहून नाही काढा वाटत, मग कॉफी राईट यायची भीती वाटती, म्हणजे लय गाणे लावेला असते सगळ्याचे, टेपाचे येण्याचे होम थिएटर हे ते लावेला असते, मग त्याच्यामुळं मग गाण्याचीच आवाज असते गल्लीत पण. आज तुमच्या ताईनं थोडासा मेकअप केला म्हणलं, म्हणजे निवांत काढायचा. आता मी काय करा जाईन, भैयाला टी व्ही पाहू द्या जाईन आधी, आणि मग त्याच्यानंतर हेडो काढा जाईन, म्हणजे मी नऊच्या टायमाला काढा जाईन, रात्रीच्या टायमाला असं करणं लागा जाईन. नाही मग भैया पण माझ्यावर नाराज होतोय घडी घडी, मम्मी तू मला टी व्ही बंद करायला लावती असं तसं. पण लेकरायला समजत नाही मम्मी मेहनत करती तर चॅनल पुढं जायसाठीच करती बापा का असं का तसं. पण मग लेकरायला वाटते मम्मी टी व्ही पाहू देत नाही, जा पाहा तवा हेडो काढायचा हेडो काढायचा. हेडो काढणाराला पण लय मेहनत असती लगे लय का लय लगे. मग भैयाला वाटत असेल मम्मी कधी पण हेडोच काढायचा म्हणती, कधी हेडोच काढायचा म्हणती. गावाकडं कसं आहे म्हणजे लय जमा हेडो राहायचे आणि इकडं जमा राहत नाही त्याच्यामुळं. आणि मग माणूस भाजी बनवताना, पोळ्या बनवताना, काही कामं करताना पण मग भैया फोन नाही धरत त्याच्यामुळं. नाहीतर मग इकडं पण जमा राहतात, काही भाजी बनवली काही बनवलं, मग भैया होतोय मायावर नाराज, मम्मी मला टी व्हीच बंद करायला होती सारखी सारखी. मग पण म्या म्हणलं भैया मग सकाळी तर मला कामाची घाई राहते, एक वाजतो हेडो यायला बरेच दिवस झाले तसंच सुरू आहे, म्हणजे वर्षेच गेलं. पहिलं तरी बराबर सातचा टाईम होता, आता सातचा टाईम धरायचा परत. आता आपलं सकाळचेच बरे हेडो, सकाळच्या सातच्या टायमाला हेडो होते लय चालायचे आपले, लवकर टाकायचे तर. आणि आता तुमची ताई थोडे हेडो मोठाले टाकायला लागले आता थोडे थोडे, आता मोठाले बनवले तर बरे राहते ना असं वाटते मला. तर आता मी चहा न बिस्किट खाल्ले, तर आता मला भूकच लागली होती रा, नाहीतर एवढे नाही खाऊ वाटत.
सहा वाजलेत आता. कपड्याच्या घड्या गिड्या केल्या. आता म्हणलं संध्याकाळच्या टायमाला घरं पुसून घ्यावा, तर तेवढे घरं गिरं पुसले रात्रीच्या टायमाला. मग जरसं घर थंड राहते आणि स्वयंपाकाचं पुसले. आता दळून आले तर म्हणजे ते लय हे होते ना, आत्ती मला दिसाना ते ब ते तिथं बाचकी आहे ती. म्हणजे मग डब्यात आणलं आणि दळून तर लय डोकं जळतंय. मग इकडं काय करते, सुरतलं सगळे लगे बाचक्यानं दळून आणतेत लगे. रुमाल घ्यायचा डोक्यावर, मग डब्बा लय तपतो इकडं, लय का लय तपतोय. आणि गावाकडे कसं आहे, टोपल्यात दळून आणतेत आणि शिटीनं कोणी टोपल्याने दळून आणत नाहीत. मग त्याच्यामुळं मग मी असं डब्बा नेतच नसते दळायला. मग दाजीला काय थोडंफार दळून आणायला आवडत नाही. दाजी लगे चांगलं लगे दहा पंधरा किलो दळून आणायला लावतेत. म्हणजे गावाकडची सवय ना आपल्याला. आई तर चार पाच पायल्या एकदा दळून आणती. आईला घडी घडी जायला नाही आवडत. पाच किलो आणन आई ज्वारीचं दळून तिच्यासाठी, कधी आई बाजऱ्याचं दळून आणन. आईला लय नांदे म्हणजे असं आल्लक आल्लक दळण हे करायचं ज्वारीचं ता याचं. दाजी मला दाजी म्हणायला तू उद्याच कधी होत नाही उद्या जेव्हा. मी म्हणलं मिसळ्याचं दळून आणा म्हणलं डाळ टाकून उडदाची, तर म्हणते ते उद्या कधीच होत नाही, उद्या दळून आण. म्हणजे भैयाला पण लय आवडतंय, तर उद्या कळण्याचं दळून आणा म्हणलं तर उद्या आणावं लागन. दाजी म्हणते तू उद्या होतच नाही कधी, दळून आण मुकाट्यानं. तर आज काहून नाही आणलं म्हणे, गव्हाचं दळून आणलंय. तर म्हणलं उद्या जाईन, तर उद्या आणीन मग दळून. तीन एक किलोच आणीन, म्हणजे मग भाकरी वळत नाहीत त्याच्यामुळं. भैयाला लय आवडती ज्वारीची भाकर, बाजऱ्याची भाकर, तर मग आणीन आता उद्या दळून. मग त्याला अशी पतली भाकर म्हणजे भैयाला पतल्या पोळ्या करून द्याव्या लागतात, एकदम कागदासारख्या एवढ्याच उंड्याच्या पोळ्या. आणि दाजीला थोडी जाडी बनवावं लागती चार पुडदाची. म्हणजे दोघायचे दोन नाटके आहेत ह्या दोघायचे. मग भैयाला पतली पोळी पाहिजे. भैया म्हणतोय मला नाही खाता येत जाडी पोळी, एकदम पतल्या लाटावं लागतात कागदासारख्या. आणि ज्वारीची भाकर पण मग तशीच पाहिजे त्याला कागदासारखी. आणि मला गॅसवरची भाकर नाही चांगल्या लागत ज्वारीच्या, म्हणून मला दळून नाही आणा वाटत. आपल्या गावाकडे एकदम चुलीवरच्या भाकरी लय भारी लागतात गरम गरम. आणि मला माझ्या आईच्या हातचं जेवण लय आवडतंय, लय का लय लगे आई लय भारी जेवण बनवती. म्हणजे मला बाकी कोणाच्याच हातचं जेवण नाही आवडत माझ्या आईच्या हातच्या शिवाय कधीच नाही. मी कोणाची भाजीसुद्धा मला एवढी आवडत नाही. दाजीला पण आईच्या हातच्या भाज्या लय आवडतात. मी जर दिवाळीला जर गेले ना, माझ्या आईच्या सगळ्या हातच्या भाज्या आवडतात मला. मग मी आई हे बनव ते बनव, पोळ्या भात मी बनवत असते ना, आईला म्हणत असते आई तू भाजी बनव. आणि एक आमच्या रेखाच्या हातच्या मला भावजाईच्या, म्हणजे दोन्ही भावजाया भाज्या चांगल्या करतात, त्या दोघीच्या हातच्या बस. आणि आई ह्या तिघीच्याच हातच्या भाज्या खाते मी जास्त करून. जास्त म्हणजे मेघा तर घरीच नसती समजा, पण रेखा मग रेखाला म्हणत असते मी, रेखा उडदाची डाळ बनव, आणि चुनगुळ्याची भाजी बनवते तिच्या हातची, रेखाच्या हातची लय आवडती मला, बनवत असती मग ती. उडदाची डाळ लय मस्त बनवते आमची रेखा, लाल मि मिरच्या टाकून, ती आवडते. आम्ही सोबत राहायचो म्हणजे सोबतच रूमा होत्या तवा, मग मी लय रेखाच्या हातच्या भाज्या खायची, मला आवडायच्या तिच्या हातच्या. आणि इकडं कसं आहे, आपल्याच हातची भाजी खायची, आपल्याच हातची भाजी खायची, कटाळ येतोय. आणि गावाकडे गेलं तर मग आपण आपल्या परिवारात मग चांगलं वाटते भाकरी खायला, असं आहे. मग जेवू पण वाटते आल्लक आल्लक भाज्या. इथं मग त्या आणि त्याच भाज्या आणि त्या आणि त्याच भाज्या, मग त्या खाऊ नाही वाटत, असं होतंय ते. मग मला गावाकडच्या भाज्या आवडत्यात, लय भारी लागत्यात भरीतन हेन असं आहे. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या व्हिडिओमध्ये.